आत्ता जो तुम्ही व्हिडिओ बघितला तो कालच्या मुसळधार पावसाचा होता. इकडे गावाकडे तर पावसाने इतकं थैमान घातलं होतं की शब्दात सांगणं अवघड आहे. आणि माझं घर ते नोकरी आणि नोकरी ते घर जवळजवळ एक सात ते आठ किलोमीटरचं अंतर, त्यातला चार किलोमीटर रस्ता तर असाच कच्चा रस्ता आहे. त्या रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत आणि अनेक ठिकाणी दगड जे मधले आहेत रस्त्यावरचे ते वर आलेले आहेत आणि अशा रस्त्यावरून गेल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. ही रोजचीच परिस्थिती आहे, त्यामुळं त्या रस्त्यावरून आम्हाला जावं लागतं, त्याला पर्याय नाही. मग आता काल मी ज्या वेळेला माझ्या नोकरीच्या ठिकाणापर्यंत गेले आणि माझं टाईम संपल्यानंतर मी अकरा वाजता घरी येणार होते. आता दररोजच आम्ही आमची वेळ संपली की घरी येतो, त्याप्रमाणे घरी येणार होते. कधीकधी पाऊस भरपूर असतो, पण कालचा पाऊस खूपच मुसळधार होता. बऱ्याच वेळा असं रस्त्यावरती पाणी साठलेलं असतं पावसाचं, त्यामुळं आम्हाला त्या गोष्टीची बऱ्यापैकी सवय झाल्या म्हणूया. कारण काय करू कसं करू म्हटलं तर त्यातनं काही मार्ग निघणार नाही. त्यामुळं मी त्या रस्त्यावरून काल येत होते. मग तो रस्ता पावसाचा जो आहे, खड्डे असतील, त्यानंतर दगड असतील, तो जो कच्चा रस्ता आहे तो पार करून मी डांबरी थोडा जो रस्ता आहे त्याला लागले. तर डांबरीवर सुद्धा अगदी ओढे ओहोळ नदी वाहिल्यासारखं पाणी. तशीच टू व्हीलर घेऊन मी पुढं गावापर्यंत आले. गावापर्यंत आल्यानंतर एक छोटा ओढा होता, तो ओढा पार करून पुढं घराकडे यावं लागतं. तर तो ओढा पार करून जायचं होतं. मग कच्चा रस्ता पार करतानाच विचार आला की इथं रस्त्यावरती इतकं पाणी साचले म्हटल्यानंतर त्या गावातल्या ओढ्याला पण पाणी आलं असणार. मग ज्यावेळेला मी गावात पोचले तर त्यावेळेला बघते तर काय, ओढा दिसतच नव्हता. तर त्या ओढ्याच्या वरून, ओढ्यावर जो पूल होता त्या पुलावरून पाणी इतकं वाहत होतं की नदीसुद्धा तिथं कमी पडेल. म्हणजे एका ओढ्याला समुद्राचं जरी स्वरूप म्हटला तरी काही फरक पडणार नाही, एवढं पाणी सगळीकडं पसरलेलं होतं. त्यातून रस्ता कुठला दिसणार आहे. मग आता काय करायचं? थोडा वेळ विचार केला, थोडे फोन झाले. मग म्हटलं आता इथून काय आपल्याला पलीकडे जाता येणार नाही. माझ्या पलीकडंच एक पाच सहा मुलंही उभी होती. त्यांना विचारलं की आता पाणी कमी येईल का, तर ते बोलले नाही येणार, बारा साडे अकरा बारा वाजण्याच्या सुमारास असेल.
मग म्हटलं आता काहीतरी आयडिया केली पाहिजे. मग एक रस्ता घराकडे जायला होता, पण त्याचीही शाश्वती नव्हती की त्या रस्त्यावरती पाणी किती साचलं आहे याची. मग म्हटलं की बघू आपल्याला जिथंपर्यंत जाता येईल तिथंपर्यंत आपण दुसऱ्या रस्त्याने घरी जाण्याचा मार्ग निवडू. मग दुसऱ्या रस्त्याने मी जात असतानासुद्धा त्या रस्त्यावरती जसं मगाशी मी म्हटलं ना, म्हणजे अगोदर जसं रस्त्यावरती पाणी साचलेलं होतं ना, तसंच इथंही या रस्त्यावरती सुद्धा पाणी साचलेलं होतं. जेंट्स लोकांची टू व्हीलर जी दिसायची कुठंतरी एखादी. मी पूर्ण सांगते तुम्हाला की आमचे गाव ते एक शहर आहे, मी आत्ताच नाव सांगणार नाही. तर तिथं मला जायचं होतं आणि त्या शहरातून परत हायवेनं माझ्या घरापर्यंत यायचं होतं, कारण असा एक रस्ता मधला मार्ग मी निवडलेला होता. खूप म्हणजे कसं आहे की मला तर घरापर्यंत जायला एक तीन किलोमीटर अंतर राहिलं असेल, तीन ते चार म्हणा. पण मी आता जो मार्ग निवडलेला होता ना तो जवळजवळ पंधरा किमान पंधरा ते अठरा किलोमीटर तरी नक्कीच होता. मग असो, जर तिथं थांबले तर वेळही जाणार आहे आपला, आणखीन काय होणार आहे तर वेळेबरोबर पाणी परत वाढणार आहे. मग अशी परिस्थिती किती दिवस राहील हे आपण कसं सांगणार ना. मग ह्या मार्गानं चला म्हटलं बघूया. मला थोडासा कॉन्फिडन्स होता की गाडी पण माझी तशी स्ट्रॉंग असल्यामुळे की आपण पलीकडे जाऊ शकतो. त्यामुळे मी रस्ता पार करत करत अखेर शहर गाठलं. मध्ये एक नदी लागली होती, त्या नदीच्या पुलावरती एक मिनिटभर मी थांबले, बघितलं की नदीचं पाणी किती जोरात वाहतंय ते, कारण थोड्या वेळानं ते सुद्धा पुलाच्या वरती नक्कीच येणार होतं. पाऊस धो धो कोसळत होता, तर रस्त्याच्या पुढं तर काहीच दिसत नव्हतं, फक्त पाऊस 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 एवढंच. असाच थोडं थोडं धुसर जे दिसतंय त्यातून मार्ग काढत काढत शहरापर्यंत अखेर आले. त्या शहरातून परत हायवेला लागले. हायवेला लागल्यानंतर परिस्थिती वेगळीच, कारण शहरापर्यंत जाईपर्यंत पाठीवरती पाऊस होता आणि ज्या वेळेला मी हायवेला गेले, हायवेपासून घरापर्यंत येईपर्यंत तोंडावरचा पाऊस मला झेलायचा होता. घरी यायच्या अगोदर थोडंसं खाऊन घेतलेलं होतं, त्यामुळं पाणी प्यायचं भान नव्हतं, कारण पाऊस खूप वाढलेला होता. त्यामुळं कशीबशी मी तिथून निघ निघलेले होते, त्यामुळं पाणी प्यायचंच मी विसरून गेलेले होते. पण मला गरजच भासली नाही, कारण का तर पावसाचं पाणी रेनकोट घालूनसुद्धा आतला माझा ड्रेस भिजलेला, आणि जे पावसाचं पाणी असते ना ते पूर्ण डोळ्यातून, तोंडातून पोटात गेलेलं, त्यामुळं तहान भागून परत तहानेच्या वर आणि पाणी पोटात गेलेलं. एवढं पाणी, एवढा पाऊस जोरात पडत होता. रस्त्यावर, हायवेवरती सुद्धा ओढा, नदी असं स्वरूप पाण्याचं दिसत होतं. मग तशीच पुढं पुढं येत होते. पाठीमागून एखादं वाहन म्हणजे फोर व्हीलर तरीसुद्धा हायवेनंसुद्धा फोर व्हीलर खूप कमी दिसत होत्या. मला तरी एक दोन दिसल्या असतील. मग पाठीमागून येणारं वाहन आपल्याला टच करू नये म्हणून रस्त्याच्या कडेनं अगदी हळूहळू सावकाश मी हायवेवरती जात होते. त्यानंतर हायवे सोडला आणि परत घराकडे येताना थोडासा कच्चा रस्ता होता. मग त्या रस्त्यावरती सुद्धा खड्डे, खूप खड्डे साचलेले. मग तसाच खड्ड्याचा अंदाज घेत घेत सावकाश सावकाश अशी केनॉलपर्यंत आले. तर केनॉललासुद्धा इतकं म्हणजे पाणी आलेलं, पाटाचं किंवा केनॉलचं पाणी नव्हतं, ते पावसाचंच पाणी केनॉलमधून सुद्धा वाहत होतं. इतका पाऊस धो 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 कोसळत होता. आणि पावसाचं जे पाणी आहे ना ते सर्वत्र नाकातोंडात गेल्यामुळं सगळीकडं पाणीच पाणी दिसत होतं. कालचा दिवस मी कधीच विसरू शकणार नाही. तो एक मला अविस्मरणीय असा दिवस होता आणि तो अनुभव पण अविस्मरणीय असा होता. मग शेवटी घराच्या जवळ हळूहळू हळू आले, कोट काढला, कपडे चेंज केले. त्यानंतर थोडा वेळ बसले तर तोपर्यंत सगळ्यांचे फोन यायला सुरू झाले की इतका पाऊस घरी कशा पोचला, इतका पाऊस घरी कशा पोचला. मग सुरू झालं सांगणं कशा आम्ही घरी आलो ते. आणि सांगायचं म्हणजे एक घरी आले असेल एकच्या दरम्यान, पण तरी पण दोन वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत हे पावसाचेच विषय, म्हणजे पाऊस काही जात नव्हता. झोपल्यानंतरसुद्धा संध्याकाळी डोळ्यासमोर तो पाऊस पाऊस पाऊसच दिसत होता. असा इतका मोठा पाऊस आमच्याकडे काल झालेला होता. संध्याकाळी बातम्या ज्यावेळेला बघितल्या आणि महाराष्ट्रातली स्थिती बघितली आणि त्यावेळेला लक्षात आलं की पाऊस किंवा निसर्ग एकदा कोपला ना तर तो किती काय करू शकतो, किती क्रूर रूप धारण करू शकतो. म्हणजे माणूस कितीही पुढे गेला तो निसर्गाच्या पुढे जाऊ शकत नाही. धन्यवाद.